जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा अभ्यास करताना आता आपण तत्वमसी आणि अहम ब्रह्मास्मी या दोन महावाक्यांच्या चिंतनाचा विचार केला. तत्वमसी सांगत असताना बाकीच्या सगळ्या गोष्टींना पूर्वपक्ष सांगितलं, हे म्हणजे तू नाही, हा सगळा आधी विषय सांगितला. त्यानंतर तू काय आहे, तर तेच तू आहे, ते म्हणजे काय हे सांगताना त्या तत् आणि त्वमचे लक्षार्थ आपल्यासमोर सांगितले आणि मग त्या चैतन्याच्या एकत्वाचा विचार केला. हा जेव्हा गुरूंनी उपदेश केला तेव्हा शिष्य त्या दृष्टीने पहिल्यांदा तार्किक पद्धतीने विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी समजून घेतो आणि त्यालाही असं लक्षात येतं की हा बरोबर आहे, पुत्र म्हणजे मी नाही, घरदार म्हणजे मी नाही. तिथपासून चिंतन जसं त्याचं अधिक शुद्ध होत जातं तसं शून्य म्हणजे मी नाही आणि मग मी कोण आहे तर अहम ब्रह्मास्मी असा त्याचा अनुभव निर्माण होतो. हा अनुभव जेव्हा त्याला येतो म्हणजे असा अभ्यास जेव्हा तो सुरू करतो, गुरुवचनानुसार चिंतन सुरू करतो, तेव्हा एक अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या चित्तवृत्तीच्या निर्मितीचा विषय आपण पाहिला. ती चित्तवृत्ती काय करते तर त्याचं उत्तर आहे शांत असणाऱ्या बुद्धीमध्ये, त्या चित्तवृत्तीमध्ये जेव्हा चैतन्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या प्रकाशाच्या माध्यमातून, कारण चैतन्य शब्दाचं चित्त विषय आहे, चित्त म्हणजे ज्ञान करून देणारी अद्वितीय क्षमता या अर्थाने चैतन्य शब्द आहे. त्या चैतन्याचं प्रतिबिंब जेव्हा पडतं तेव्हा त्या प्रतिबिंबित चैतन्याच्या माध्यमातून प्रकाशित झालेली जी बुद्धी आहे ती बुद्धी, तिला वृत्ती म्हटलं, ती वृत्ती काय करते तर संपूर्ण जगाच्या अज्ञानाचा विनाश करते. जसं एखादा दिवा लावल्यानंतर त्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या पदार्थांना तो उजळवतो, त्या माध्यमातून त्यांच्याबद्दलचं अज्ञान दूर होतं. नुसतं अज्ञान दूर होत नाही तर त्यांची वास्तविकता कळते. पण अशी वास्तविकता इतर जड पदार्थांची सांगू शकणारा दिवा सूर्याच्या समोर मात्र निष्प्रभ असतो, कारण त्याची प्रभा जी आहे ती प्रभा लोप पावते सूर्याच्या अधिक प्रभेमुळे. सूर्याला प्रकाशित करण्याची ताकद त्या दिव्यात नाहीये, सूर्य स्वयंप्रकाशित आहे. तशा पद्धतीने जेव्हा सूर्य उगवल्यानंतर दिव्याची प्रभा सूर्याच्या प्रभेत विलीन होते, तशी ही चित्तवृत्ती चैतन्याच्या ठिकाणी प्रतिबिंबित झालं त्याचं जे स्वरूप आहे त्यांनी जगताचाच निराश केल्यानंतर स्वतः मात्र चैतन्याच्या ठिकाणी विलय पावते. इथपर्यंतची रचना आपण पाहिली आणि मग त्याचा आणखीन एक सुंदर पैलू सांगताना ते आता पुढे म्हणतात एवं च सती. असं जेव्हा होतं म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा लक्षात येईल मनसा एव अनुद्रष्टव्यम या एक श्रुतीचा विचार सांगितला, बृहदारण्यकातली श्रुती आहे. यन मनसा न मनुते ही केनोपनिषदातली श्रुती. इति अनयोः श्रुतेः अविरोधो वृत्तिव्याप्यत्व अंगीकारेण फलव्याप्यत्व प्रतिषेध प्रतिपादना. कारण लक्षात घ्या, प्रत्येक जागी आपल्याला श्रुतीचा विषय सांगितलेला होता, मग या श्रुतींमध्ये अंतर्गत विरोध आहे का तर ते आपल्यासमोर इथं स्पष्ट करताय की नाही. लक्षात घ्या, यन मनसा अनुद्रष्टव्यम ही जी श्रुती सांगितली म्हणजे मनाने त्या परब्रह्मतत्वाला जाणून घ्यावं असं एकदा सांगितलं. आणि आता म्हणतात यन मनसा न मनुते, तो मनाने प्राप्त होत नाही, वृत्तीच्या माध्यमातून ते प्राप्त होते, कारण वृत्तीच तिथे लोप पावते. असा विषय जेव्हा सांगितला तेव्हा अंतर्गत विरोध आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. वृत्तीची व्याप्ती ठरलेली आहे. जसं सूर्य दिव्याच्या प्रकाशाची व्याप्ती ठरलेली होती, दिव्याच्या प्रकाशातून जड पदार्थांच्या बद्दलचं अज्ञान दूर होत होतं किंवा जड पदार्थांचं ज्ञान होत होतं, एवढं त्याचं व्याप्ती निश्चित आहे, एवढं त्याचं क्षेत्र निश्चित आहे, तेवढं कार्य दिवा निश्चित करू शकतो. पण ज्यावेळी सूर्याचा विषय येतो त्यावेळी ती व्याप्ती संपते. आणि सूर्याच्या विषयी या वाक्याचा अर्थ फलप्राप्ती जी आहे, फल कोणतं आहे, ऐक्याचं प्रतिपादन, दोन्ही तेजांचं प्रतिपादन. आणि मग सूर्यप्रकाशाचा विषय जेव्हा येतो तेव्हा दिव्याचा प्रकाश, दिव्याची प्रभा त्या सूर्यप्रकाशात विलीन होते, त्याचं वेगळं अस्तित्व राहत नाही. ती जशी अवस्था तसं ऐक्य प्रतिपादन करणे ही वृत्तीची क्षमता नाही. आणि म्हणून मनाच्या माध्यमातून, मनाने किंवा वृत्तीने, कारण मन म्हणताना मन, बुद्धी, अहंकार, सगळ्यात चित्त अहंकार सगळ्याचा एकत्रित विचार आहे. त्यामुळे त्या अंतःकरण वृत्तीचा विचार, तर अंतःकरण वृत्ती कुठपर्यंत काम करते, जोपर्यंत जड जगाचा संबंध आहे, जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होत नाही, त्या आत्मसाक्षात्काराच्या आधी अज्ञानाचा विनाश करणे एवढं काम त्या वृत्तीने शक्य आहे. पण ज्ञानाचं निर्मिती ही वृत्तीचा विषय नाही. या दृष्टीने जेव्हा दोन मधल्या त्यांच्या मर्यादांचा विचार केला जातो तेव्हा मनाने प्राप्त करून घ्यावी याचा अर्थ अज्ञान निवृत्तीपर्यंत, आणि मनाने प्राप्त होत नाही याचा अर्थ ते तेज स्वयंप्रकाशित आहे, आत्मप्रज्ञ अशा प्रकारचं आहे, दुसऱ्याच्या माध्यमातून त्याला समजून घेता येत नाही, त्याला स्वयंप्रज्ञ असं म्हणतात. ती जी रचना आहे त्याकरता दुसरी श्रुती आहे. आणि म्हणून श्रुतींमध्ये विरोध नाही, तर त्यांच्या क्षेत्रातच फरक आहे. ती व्याप्ती एकदा समजून घेतली की मग त्या श्रुतींमध्ये आपल्याला विरोध वाटत नाही. हे आपल्याला विशेषत्वाने ते सांगत आहेत, कारण शेवटी सगळ्या श्रुतींना एकवाक्यता साधणे हाही एक महत्त्वाचा प्रवचनाचा विषय आहे, मांडण्याचा विषय आहे, त्यांना तेही सांगायचं आहे. आणि मग प्रधान श्रुतीचा विषय जेव्हा आहे तेव्हा बाकीच्या गौण श्रुती मर्यादेपर्यंत आहेत हे त्यांनी मुद्दाम इथे आपल्यासमोर अधोरेखित केलं. आणि मग आपल्या या म्हणण्याकरता स्वाभाविक पूर्व ग्रंथकारांचा आधार ते घेत असतात नेहमीच्या पद्धतीने प्रमाण देताना, तसं प्रमाण दिलं. तद उक्तम पंचदशी ग्रंथामधलं प्रमाण आपल्यासमोर ठेवतायत. फल व्याप्यत्वमेवास्य शास्त्रकृद्भि निवारितम.
यांची जी फलव्याप्ती आहे, याचा अर्थ चैतन्याची प्राप्ती करून देणे हे त्या मूर्तीच्या आधारे नाहीये, हे मनाला शक्य नाहीये, हे अंतःकरण वृत्तीला शक्य नाहीये. म्हणून ते फल जे आहे त्या फलाच्या बाबतीत त्याची व्याप्ती निवारित केलेली आहे शास्त्रकृद्भी, शास्त्रकारांनी ते बाजूला केलेलं आहे. याचा अर्थ फल नाही प्राप्त होत, चैतन्याची प्राप्ती त्या अंतःकरण वृत्तीने होत नाही. मात्र ब्रह्मणी अज्ञाननाशाय वृत्ती व्याप्ती अपेक्षिता. ब्रह्माच्या ठिकाणी जे अज्ञान होतं, आपल्या आत्मस्वरूपाचं जे अज्ञान होतं, आपण जे स्वतःला पुत्र इत्यादीपासून शून्य इत्यादी पर्यंत मानत होतो, ते जे सगळं अज्ञान, त्या अज्ञानाच्या निवृत्तीसाठी मात्र ते उपयोगी आहे, ती वृत्ती आपल्याला कामी आहे. जसं उदाहरण आपण पाहतोय वारंवार, त्याच गोष्टीचा अर्थाने व्यवस्थित समजून घेतलं की जसं दिवा बाकी जड पदार्थांना प्रकाशित करू शकतो पण सूर्याला प्रकाशित करण्याची त्याची क्षमता नाही, त्याच्यामुळे सूर्याला प्रकाशित करणे हे जे फल असेल तर ते फल त्याने मिळत नाही. वृत्तीच्या माध्यमातून परब्रह्माचं ज्ञान होत नाही, तर वृत्तीच्या माध्यमातून परब्रह्माविषयी असलेलं अज्ञान दूर होतं. हा टप्पा समजून घ्या व्यवस्थित. ज्ञान होणे ही वेगळी गोष्ट आहे, अज्ञान निवृत्ती गोष्ट वेगळी आहे. व्यवहारातलं एक लहानसं उदाहरण देतो मी, आपल्या लक्षात येईल नेमक्या त्यातला फरक. समजा सकाळी मी उठलो, मला सूर्योदय पाहायचा आहे, हे झालं माझं फल, जी प्राप्ती मला करून घ्यायची आहे, मला सूर्योदय पाहायचा आहे, मी काय करू शकतो? त्याचं उत्तर आहे, सूर्योदयापूर्वी मी उठू शकतो, पूर्वेकडे तोंड करून उभा राहू शकतो, पूर्वेकडचे दारं खिडक्या असतील तर त्या उघडू शकतो, त्याच्यावरचे पडदे असतील तर दूर करू शकतो, पूर्वेकडे पाहत वाट पाहत बसू शकतो. इथपर्यंत नावाची गोष्ट मी करू शकतो, पण सूर्य उगवणे नावाची गोष्ट माझ्या हातात नाहीये. हा फरक आपल्याला एकदा समजून घेतला ना की मग आपल्या लक्षात येईल की अज्ञान नाश ही वेगळी गोष्ट आहे. मग आत्ता सांगितलं तसं बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अज्ञान नाशासाठी उपयोगी आहेत. हा ज्ञान तर आहे पण ज्ञान माझ्या हातात नाहीये, मी अज्ञान नाश फक्त करू शकतो. जसं मी पूर्वेकडे तोंड उभं करून त्या बाजूला उभं राहून दारं खिडक्या उघडू शकतो, पण सूर्य उगवणे नावाची गोष्ट जशी सूर्याच्याच हातात आहे तसं वृत्तीच्या माध्यमातून अज्ञान नाश संभव आहे पण आत्मज्ञान संभव नाही. का? बारकावा त्यातला समजून घ्या. जर ते वृत्तीच्या माध्यमातून शक्य असेल तर याचा अर्थ ते मी करून घेतो असा अर्थ होतो, आणि जर मी करून घेतो असा अर्थ असेल म्हणजे अगदी वृत्तीतला मी या अर्थाने जरी म्हटलं, तो मी करून घेतो अशा अर्थाने म्हटलं तर मग मी मोठा होतो, कारण मी जी गोष्ट करतो ती गोष्ट माझ्यापेक्षा गौण असते. मी परब्रह्माचं ज्ञान करून घेतलं किंवा मी परब्रह्माचा साक्षात्कार करून घेतला असं वाक्य, याचा अर्थ मी परब्रह्मापेक्षा मोठा झालो असा त्याचा अर्थ होतो. तसा नाहीये, तर मी फक्त अज्ञान निवृत्तीचा अर्थ भाग जो आहे तेवढाच माझ्या हातात आहे. ज्ञानप्राप्ती ही परब्रह्माच्या स्वरूपाच्या हातात आहे या अर्थाने त्यांनी वर्णन केलं.
मग वेगवेगळे आपल्यासमोर पंचदशीतले हिशोब सांगितले. आता पुन्हा म्हणतायत कशी रचना आहे. स्वयंप्रकाश मानत्वात स न आभास उपयुज्यते. ते परब्रह्मतत्व स्वयंप्रकाशित असल्यामुळे त्याला प्रकाशित करण्यासाठी दुसऱ्या कोणत्या माध्यमांनी शक्यता नसल्यामुळे हा जो आभास आहे, चिदाभास ज्याला आपण म्हटलं तिथपर्यंतचा, कारण त्या चैतन्याचा बुद्धीत पडलेला जो प्रतिबिंबाचा विषय आणि मग त्यामुळे बुद्धीसुद्धा चैतन्ययुक्त वाटणे, वास्तविक नाहीये ती तशी. जसं तलावात प्रतिबिंब पडलं तर तलाव सुद्धा चमकतो, पण वास्तविक तो चमकणे जो प्रकार आहे किंवा ती चमक जी आहे ती तलावाची नाही, तर तलावाच्या शांततेच्या अवस्थेत त्यात प्रतिबिंबित झालेली आहे फक्त. तशा पद्धतीने चित्तवृत्तीमध्ये चैतन्याचं जे प्रगटीकरण त्याला चिदाभास असं म्हटलं. हा चिदाभास जगाच्या अज्ञानाला दूर करू शकतो, पण मूळ चैतन्याला प्रकाशित करणे नावाची गोष्ट त्याच्या हातात नाही. जसं तलावातल्या चमकण्यामुळे आजूबाजूचे कदाचित झाडं आपल्याला व्यवस्थित दिसू शकतील, पण तलावातल्या त्या प्रतिबिंबामुळे सूर्य चमकला अशी गोष्ट जशी होत नाही, तशी रचना आपल्या समोर सांगताय. तथाही अयम घट इति घटाकार कारी चित्तवृत्ती अज्ञातम घटम विषयीकृत्य तद्गत अज्ञान निरस्सर पुरस्सर स्वगत चिदाभासेन जडम घटमापी भासयती. व्यवहारात ती वृत्ती करू शकते. जसं घटाचं अज्ञान दूर करणे आणि घटाचं ज्ञान करून घेणे, ती टप्प्यात लक्षात घ्या. एखादा माणूस आहे, लांबवर एखादा घडा ठेवलाय, नाही कळत तुम्हाला नेमकं काय आहे, काहीतरी आहे एवढंच कळतं. जसं तुम्ही जवळ जाऊन पोहोचाल तसं तुम्हाला तीन टप्पे पहा कसे आहेत. काहीतरी आहे हे पहिलं, ज्याला संशय आपण म्हणतो तशा प्रकारचं ज्ञान. मग नंतर काय होतं, जवळ जाऊन पोहोचतो. जवळ जाऊन पोहोचल्यानंतर आपल्याला दोन प्रक्रिया घडतात. कोणती? घटाच्या बाबतीतलं जे अज्ञान होतं म्हणजे नेमकं काय आहे हे अज्ञान नष्ट झालं. अज्ञान नष्ट होणे हा एक वेगळा प्रकार आहे आणि ज्ञान होणे हा घट आहे, हे तिसरी अवस्था असते. हे तीन टप्पे व्यवहारात आहेत. व्यवहारात ते शक्य आहेत, पण व्यवहारातच शक्य आहेत. ही रचना आपल्या समोर ते सांगतायत. आणि म्हणून व्यवहारामध्ये जेव्हा आपल्याला एखाद्या घटाची रचना कळत नाही तेव्हा आपली चित्तवृत्ती बाहेर पडते, घटाकार होते आणि मग आपल्याला घटाची जाणीव होते. ही भारतीय संस्कृतीची सांगण्याची एक पद्धत आहे. विज्ञान जसं सांगतं, एखाद्या गोष्टीचं ज्ञान कसं होतं तर त्याच्यावर प्रकाश पडल्यानंतर तो परावर्तित होऊन डोळ्यात प्रतिमा उमटते. भारतीय संस्कृती सांगते नाही, पाहायची इच्छा झाल्यामुळे चित्तवृत्ती बाहेर पडते आणि त्या आकाराची होऊन वापस येते आणि मग आपल्याला कळतं इथं घट आहे. हे का सांगितलं? त्याचं उत्तर आहे, अनेकदा समोर प्रकाश असताना सुद्धा वस्तू दिसत नाही, कारण पाहण्याची वृत्तीच तिथे नाहीये. अर्थात हा खूप मोठा व्यापक विषय आहे, पण त्यातला भाव समजून घ्या की मग तीन पद्धती, काहीतरी आहे, घट आहे म्हणजे घटाचं अज्ञान दूर झालं आणि मग घट आहे हे ज्ञान झालं. अशा तीन टप्प्यांनी रचना असते. तदुक्तम, तीच आपल्याला सांगत आहेत, बुद्धिस्थ चिदाभासौ द्वौ अपि व्याप्नुतो घटम. बुद्धी आणि तिच्यामध्ये निर्माण झालेला चिदाभास, याचा अर्थ प्रतिबिंब जे चैतन्याचं, त्याच्या माध्यमातून, दोघांच्या माध्यमातून घटाचं ज्ञान होऊ शकतं. तत्र अज्ञान धिया नश्येत आभासेन घटम स्फुरेत. तिथल्या अज्ञानाच्या माध्यमातून, बुद्धीच्या माध्यमातून काय होतं तर अज्ञान दूर होतं आणि चिदाभासाच्या माध्यमातून काय होतं तर घट आहे हे ज्ञान होतं. या व्यवहारातल्या गोष्टी ज्या आहेत त्या पंचदशीच्या आधारे सांगितल्या अशा होतात. यथा दीपप्रभा मंडल अंधकारगत घटपटादि विषयीकृत्य तद्गत अंधकार निरसन पुरस्सर स्वप्रभया तथा तदपि भासयती इति. जसं आपण पाहिलं की अंधकारामध्ये दिवा ठेवल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान तो करून देतो, त्यांच्याविषयीचं अज्ञान दूर करतो, त्यांचं ज्ञान करतो, पण सूर्याच्या ठिकाणी शक्य नाही. तशी ही चित्तवृत्ती व्यवहारात उपयोगी आहे, व्यवहारातल्या अज्ञान निरसनासाठी उपयोगी आहे आणि भगवंताच्या समोर, परब्रह्माच्या समोर मात्र ती विलीन होते हे सांगितलं. अर्थात हे सगळं जे सांगितलंय ना, हा केवळ शाब्दिक खेळ झालेला आहे. प्रत्यक्ष तर्कदृष्ट्या त्याला कदाचित ते सगळं पटलेलं आहे शिष्याला, त्याला ते समजलेलं आहे. अनुभव यावा लागेल, प्रत्यक्ष तशी अनुभूती यावी लागेल अहम ब्रह्मास्मीची. आतापर्यंत त्यांनी जे वापरलेलं आहे तो अनुभव, याचा अर्थ हे बाकीचं अज्ञान निवृत्ती झाली म्हणून आलेला अनुभव. आता ज्ञानाच्या माध्यमातून येणारा अनुभव, त्यासाठी ज्या वेगवेगळ्या गोष्टींचा अंगीकार करायचा आहे ते टप्प्याटप्प्याने आपल्यासमोर सांगतील पुढच्या भागात. तोपर्यंत जयतु संस्कृतम.